नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे मुंबई चढ उतार कोथिंबीरचे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर होता दोन हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर होता बारा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, म्हणजे एकशे पंचवीस रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे राहता. आवक होती अकराशे पन्नास नगांची, कमीत कमी सहा आणि जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे रामटेक. आवक आहे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर होता अठराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक होती एक लाख अठ्ठावन्न हजार एकशे साठ नगांची, कमीत कमी सहा आणि जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति नग. पुणेमध्ये चार पाच रुपयांनी कोथिंबीरच्या नगामागे वाढ झालेली आहे आणि आवकेतसुद्धा चांगलीच वाढ आहे, तरी पण भावात चांगली मोठी वाढ आहे. पुढील बाजार समिती पुणे खडकी. आवक आहे एक हजार पन्नास नगांची, कमीत कमी आठ आणि जास्तीत जास्त बारा रुपये प्रति नग. पुणे पिंपरीमध्ये एकोणीसशे नगांची आवक आहे, कमीत कमी आठ, जास्तीत जास्त बारा. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशी. आवक आहे अठरा हजार आठशे नगांची, कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति नग. भुसावळमध्ये तीस क्विंटलची आवक आहे, कमीत कमी तीन हजार आणि जास्तीत जास्त चार हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळवेढा. आवक होती दोन हजार एकशे पंचेचाळीस नगांची, कमीत कमी नऊ, जास्तीत जास्त बावीस रुपये प्रति क्विंटल. काल जुन्नर नारायणगाव बाजार समितीमध्ये भाव उशिरा अपडेट होत असतात, तिथं चांगले कोथिंबीरच्या दरात मोठी सुधारणा झालेली आहे. आवक होती एक लाख पन्नास हजार नगांची, कमीत कमी दर होता दहा रुपये आणि जास्तीत जास्त एक्केचाळीस रुपये प्रति नग यापर्यंत भाव होता, म्हणजे चार हजार शंभर रुपये प्रति शेकडा. भाव कोथिंबीरचे चांगले वाढलेले आहेत कडक. आपला कोथिंबीरचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.